मागच्या भागांमध्ये आपण बघितलं की आपण जगाशी संबंध प्रस्थापित करतो तो मनाच्या माध्यमाने, आणि हे मन जेव्हा जगातल्या वस्तू, व्यक्ती, घटना यांच्यामध्ये गुंतत जातं तेव्हा ते परत येणं खूप कठीण असतं आणि मग इथेच आपण संसारामध्ये अडकत जातो. जेव्हा मन स्वतंत्रपणे उपरत होऊन जगातल्या या वस्तू, व्यक्ती, घटना यांच्या वर उठून आपल्या स्वरूप स्थितीत बसायला तयार होतं तेव्हा मनावर नियंत्रण करणं आपल्याला शक्य होऊ शकतं. नाहीतर मनावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण मिळवणं खूपच कठीण, जवळजवळ अशक्यच आहे. आणि म्हणूनच आपल्याला मनाचं गुलाम व्हायचं नसेल तर आवश्यकता आहे ती मन जगातल्या वस्तू, व्यक्ती यांच्यामध्ये न गुंतता शांत आणि समत्वात स्थिर राहायला पाहिजे. आणि म्हणूनच भगवंतांनी ज्ञानयोगाचा अभ्यास करत असताना सतत स्वरूप चिंतनावर भर दिला आहे. आता जो व्यक्ती संसारात गुंतलेला आहे तो स्वरूपाचं चिंतन कसं करणार? जो व्यक्ती स्वतःचं पोट भरू शकत नाही आहे तो इतरांना जेवू घालू शकेल का? जो स्वतः दुःखी आहे तो इतरांना सुखी करू शकेल का? तसंच स्वतः संसारात अडकून पडलेला स्वरूपाचं चिंतन ते काय करणार? या चिंतनाची पद्धतीही श्रीकृष्णांनी सांगितली की त्वम पदानी, तत्पदानी आणि तिसरी म्हणजे दोन्ही पदांच्या एकत्वाने. पण त्यासाठी चिंतनाची धारा सूक्ष्म आणि अंतर्मुखी व्हायला पाहिजे, मगच आपल्याला स्वस्वरूपाच्या प्रगटीकरणाचा अनुभव शक्य आहे. आणि हा अनुभव ज्याला आला आहे अशा व्यक्तीच्या मनाची स्थिती आहे समत्व. त्याला श्रीकृष्णांनी आत्मौपम्येन सर्वत्रम या श्लोकामध्ये वर्णन करून दाखवलंय की ज्या योग्याने स्वतःला समत्वात स्थिर केले त्यानेच खरी साधना केली आहे. कोणी काहीही म्हणू, आम्ही खूप जेवलो पण भूकच भागली नाही, असं शक्य आहे का? म्हणजे आपण फक्त मेनूच वाचला की काय? कारण भूक लागली आणि जवळ काहीच नाही, मग कल्पनेनेच खिचडी लावली आणि खाल्ली, भागेल का भूक? नाहीच भागणार. तसंच आम्ही इतका जप केला, तितकी तीर्थयात्रा केली, इतकी व्रतं केली, पण मनामध्ये समत्वाची प्राप्ती काही झाली नाही, मग सगळं व्यर्थच आहे. हे सगळं ऐकून अर्जुनाने प्रश्न विचारला की हे जे समत्व तू सारखं सांगतोयस ते मनाला निग्रहाने करायला लावणं म्हणजे मला तर अगदी अशक्यप्राय वाटतं, कारण आमचं मन हे अगदी प्रमाथी आहे, बलवान आहे. त्याची समजूत काढू म्हटलं तर ती पण काढता येत नाही, इतकं दृढ आहे. आणि सगळ्या आकाशातला वायू जसा निग्रह करणं असंभव आहे, तसंच हे समत्व मला असंभव वाटलं. आता श्रीकृष्ण त्याच्यावर सांगतात आहेत.
श्रीभगवानुवाच. असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं ग्रहे चलम्. अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते.
पहा, इथे भगवंत कसं बोलायचं ते आपल्याला दाखवतात आहे. काही लोकांचा असा स्वभाव असतो की त्यांच्यासमोर आपण कोणतीही गोष्ट ठेवा की ते लगेच त्याला नाही म्हणतात की चला फिरायला जाऊ, हा ठेट मोसम बिलकुल चांगला नाही, हॉटेलमध्ये जेवायला जाऊ, नाही नाही माझं पोट बिघडलं आहे, म्हणजे समोरच्याला विरोधच करायचा. आणि काही असतात ते अजिबात विरोधच करत नाही, तू जे म्हणशील ते खरं. आता बघा श्रीकृष्ण इथे काय म्हणतात की हे महाबाहो, महाबाहो म्हणजे शक्तिशाली. ते म्हणतात आहेत की हे शक्तिशाली अर्जुना, तू म्हणतो ते बरोबर आहे. म्हणजे बघा इकडे ते अर्जुनाला शक्तिशाली म्हणतात आहेत आणि दुसरीकडे म्हणतात आहे की तू म्हणतो ते मन नियंत्रणात येत नाही ते बरोबर आहे. मग अशी शक्ती काय कामाची जी आपल्या जीवनाच्या समस्या सोडवू शकत नाही. श्रीकृष्णांनी तर पहिलेच क्लैब्यम्मा या श्लोकातच सांगितलंय की जर सफलता मिळवायचीच आहे तर हार न मानता पूर्ण जोशातच कामाला सुरुवात करायला पाहिजे. नाही तर मला अमुक एक बिझनेस सुरू करायचा आहे, पण जमेल का मला, चालेल का, इथे मिळतील का लोक, इतके संशय येणाऱ्याला ते शक्यच नसतं. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की तू म्हणतो ते बरोबर आहे, पण मनाचं नियंत्रण हे अशक्य नाही आहे, असंभव नाही आहे. मन चंचल असलं तरी तू महाबाहू आहे हे विसरू नको. चंचल मनाला नियंत्रण करणे तुझ्यासाठी असंभव नाही. आणि म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला दोन गोष्टी सांगतात आहेत. म्हणजे एक तर स्वीकार करतात की मी सांगतो ते समत्व खरंच कठीण आहे, आणि दुसरं म्हणतात की पण तू तर बलशाली आहे, त्यामुळे तुझ्यातलं तेज जागृत केलं तर तुला ते जमणार आहे. आणि त्यासाठी युक्ती सांगतात आहेत, अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन गृह्यते. पातंजल योग दर्शनात अष्टांग योगात या तीन गोष्टी येतात. सर्वश्रेष्ठ साधक आहे त्याला साधन आहे वैराग्य आणि अभ्यास. पहिल्या पहिल्या ह्याच्यात पहिल्या ओळीत ते सांगतात आहेत की चित्तवृत्ती निरोधा इति योगा. त्यानंतर सांगतात आहेत तदा दृष्टौ स्वरूपे अवस्थानम, म्हणजे साधक स्वतःच्या स्वरूपात अवस्थानम म्हणजे स्थिर झाला की त्याला चित्तवृत्ती निरोध करता येतील. आणि त्यासाठी साधना कोणती आहे? तर अभ्यास वैराग्य हा तम निरोधा. या मनाच्या वृत्ती निरोध करण्यासाठी अशा दोन साधना आहेत, वैराग्य आणि अभ्यास. जगातल्या वस्तू आणि व्यक्ती, घटना याविषयी पूर्णतः वैराग्य, आपले मन आपल्या स्वरूपाकडे वळवण्याचा नित्याभ्यास, या दोन गोष्टी सांगितल्या. जोपर्यंत जगातल्या वस्तू व्यक्ती यांचं वैराग्य आपल्याला येत नाही तोपर्यंत अभ्यास शक्यच होत नाही. जसं एखादा रथ असेल, त्याला दोन चाकांची आवश्यकता असते, पण दोन्ही चाकांची गती ही समान असणं आवश्यक आहे. नाहीतर एकाची गती बैलगाडीची आणि दुसरीची दुसऱ्याची गती ट्रकची, मग तो रथ नुसताच गोल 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 फिरत राहील, डेस्टिनेशनला काही पोचणार नाही. तसं नुसतंच वैराग्य आहे तर तो भटकत राहील, कारण या वैराग्याने मिळवायचं काय आहे तेच त्याला माहीत नाही. आणि नुसतं ज्ञान आहे म्हणजे प्रवचन करायला सांगितलं तर तासन तास करता येतील, पण स्वतःच्या मनाची जी स्थिती हवी आहे की सुखम वा सुखम वा यदि वा दुःखम स योगी परमो मतः, म्हणजे मनात समत्व प्रस्थापित होणे, मनाचं संतुलन न बिघडणे, हे वैराग्य असेल तरच शक्य होईल. आता आपल्याला प्रश्न पडतो की वैराग्य म्हणजे तरी काय? तर वैराग्य म्हणजे जगातली कोणतीही वस्तू, व्यक्ती अशी नाही की ज्याच्याशिवाय आपलं अस्तित्व शक्य नाही हे जाणून घेणे. लोक अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, जसं कांदा, टमाटा याच्यापासून त्यांची आसक्ती सुरू होते की याशिवाय पदार्थ बनवता येतो असं त्यांना वाटतच नाही. अर्थात या सगळ्या मनाच्या कल्पना आहेत. आपण कल्पनाच करतो की ही व्यक्ती माझ्या आयुष्यात जर नसेल तर मी जगूच शकणार नाही, मला जगताच येणार नाही, इथपर्यंत पोचतो. आणि या कल्पनेमुळे मग आपल्याला परावलंबित्व येतं. आणि अशा कल्पनांचा त्याग केला म्हणजेच आपल्याला मिळालं वैराग्य.
दुसरं म्हणजे वैराग्य हे अनुराग आणि द्वेषाच्या पलीकडे असतं. आपली जी सावली असते, आपण रस्त्याने चाललो आहे आणि आपली सावली एखाद्या गटारात पडली, आपल्याला दुःख होतं का? नाही. किंवा आपल्या सावलीवरून ट्रक गेला तर आपल्या मनामध्ये काही संकल्प विकल्प तयार होतो का? नाही. तसंच जगात दिसणाऱ्या कोणत्याही व्यक्तिवस्तूबद्दल आपल्या मनामध्ये संकल्प विकल्प तयारच होत नाही. या स्थितीला म्हणतात वैराग्य. आता दुसरी बाजू आहे अभ्यास. आपल्याला थोडं तरी वैराग्य साधल्याशिवाय आपण झोपूसुद्धा शकणार नाही, कारण कुठेतरी मन अडकलं तर त्याच गोष्टीचा विचार करत आपण झोपतच नाही. त्यासाठी अभ्यास करायचा आहे. कशाचा? एक तर शास्त्रांचा आणि दुसरा आपल्या मनाचा. कारण आपलं मन सतत विक्षेपित होत असतं. आपलं मन विक्षेपित का होतं? कारण ते कोणत्या तरी गोष्टीत अडकलेलं असतं. मग त्याच गोष्टीमुळे सगळी दुनिया दुःखी होते का? नाही. कारण <clears throat> त्या गोष्टीला दुनियेच्या इतर लोकांच्या दृष्टीने काही महत्त्व नसतं. आपल्या मनाने त्या गोष्टीला महत्त्व दिलेलं असतं आणि म्हणून आपण त्या गोष्टीसाठी दुःख करत असतो. मग ती गोष्ट डोक्यातून जर आपल्याला काढून टाकता आली तर आपलं मन विचलित होणार नाही. <clears throat> जेव्हा अनुभवानंदजी महाराज एकदा कलकत्त्याला गेले महात्म्यांकडे अध्ययनासाठी, त्यांना एक खोली दिली गेली. त्या खोलीत चारी बाजूला ग्रंथ, पुस्तकं आणि त्या पुस्तकांवर खूप धूळ. गेल्याबरोबर त्यांना वाटलं की महात्म्यांना साधनेतून काही वेळ मिळत नाही म्हणून सफाई झालेली नाही आहे, आपल्याला पुष्कळ वेळ असतो, चला आपण थोडीशी सफाई सुरू करू. आणि त्यांनी थोडंसं झटकाझटकी सुरू केली तर ते महात्मा आले आणि म्हणाले की या कोणत्याही ग्रंथांना तू हातही लावायचा नाही. मग काय, स्वामीजी ध्यानाला बसले की त्यांच्या मनात विचार यायचा <clears throat> की परमात्मा चैतन्य शक्ती आहे, तेजस्वी आहे, म्हणजे स्वच्छ आहे, म्हणजे स्वच्छता हे परमेश्वराचं रूप आहे, मग ते आणण्यापासून हे मला का रोखतात? असं अनेक दिवस चाललं. मग एक दिवस अचानकच त्यांना उपरती झाली की आपण ध्यानाला बसतो आणि स्वरूप चिंतनाच्या ऐवजी धुळीचंच चिंतन करतोय. म्हणजे आपलं मन इतकं बदमाश आहे की आपण तत्वचिंतनासाठी बसलो तरी दुसरेच कोणते तरी विषय आपल्या मनासमोर आणून आपल्याला विचलित करत राहतो.
कारण तत्वचिंतनावर आपलं काही विशेष प्रेमच नसतं. आणि मग त्या क्षणी त्यांनी निर्णय घेतला की आजूबाजूची स्वच्छता करणे हा आपला विषय नाही. आणि हे एकदा त्यांनी ठरवल्यावर मग त्यांचं मन शांत झालं, स्वस्थ बसलं की आपण सुद्धा आपली मुलं बाळं, आपली नातवंड, मग त्यांचे भविष्य यांचा विचार करत बसतो. एकदा एक आजी म्हणाल्या की माझी नातवंड आमच्याकडे येतच नाही. तर त्यांना स्वामीजी म्हणाले की नातवंडांना तुम्ही जबरदस्त प्रेम द्याल तर ते धावत तुमच्याकडे येतील, पण तुम्ही त्यांना शिस्त लावायचा प्रयत्न करता, मग ही शिस्त त्यांना काय आवडणार? मुलांना शुद्ध प्रेम पाहिजे. मुलांना स्वतःचं अंतःकरण खूप सरळ असल्यामुळे शुद्ध प्रेम करणारी आणि बनावट दिखाऊ प्रेम करणारी अशा व्यक्ती सहज ओळखू येतात. आणि म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात आहे की अभ्यासेन तू कौंतेय, म्हणजे स्वतःच्या मनाचे अध्ययन करून शास्त्रमार्गाने त्याला चैतन्य शक्तीच्या प्रगटीकरणासाठी योग्य बनवणे. आणि वैराग्येन च गृह्यते, म्हणजे जगातल्या वस्तू व्यक्तींविषयी पूर्ण वैराग्य साधल्याशिवाय तुझं मन काही स्थिर होणार नाही. म्हणून श्रीकृष्ण चंचल मनाला नियंत्रित करण्याची साधना सांगतात आहेत, अभ्यास आणि वैराग्य. आता श्रीकृष्ण पुढच्या श्लोकात काय सांगतात आहेत ते आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्ण अर्पणमस्तु.